वाळकी येथे क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यामधील वाळकी येथे क्रांतीसुर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून बिरसा मुंडा जयंती मंडळाचे अध्यक्ष नागोराव भोकरे, मोतीराम कर्हाडे, साहेबराव मुकाडे, गणेश धनवे, श्रीरंग गारुळे, निवृत्ती काळे, लक्ष्मण खंदारे, नामदेव काळे, प्रकाश कराळे, संभाजी धनवे, बाबूराव गायकवाड, आनंदा धनवे, समाजबांधव सरपंच सुदाम खोकले सर, जलाल ढाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, पांडुरंग मेटकर, पुंजाजी येळणे, पंडितराव कर्हाळे, एकनाथ कराळे, सत्यम मेटकर, मनीष पोटे, शंकरराव येळणे, दिलीप पोटे, ज्ञानदेव डहाळके, पवन येळणे, चांदूर ससाणे, रामा ससाने, अशोक पोटे, लक्ष्मण गदारे समाज बांधवांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून वंदनीय अभिवादन करून वाळकी गावाच्या प्रमुख मार्गाने बिरसा मुंडा यांची जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक वाळकी गावाच्या प्रमुख मार्गाच्या प्रसंगी वाळकी गावच्या सरपंच महिला तसेच ॲडव्होकेट कदम व रामा गदारे, लक्ष्मण गदारे, माजी सरपंच राघोजी काळे, पुंजाजी येळणे, पांडुरंग मेटकर, शिवाजी कदम, अशोक पोटे आदी समाज बांधवांनी जयंती प्रसंगी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मिरवणूक वाळकी गावच्या प्रमुख मार्गाने काढण्यात आली होती व जयंती मिरवणुकीमध्ये आदिवासी समाज तसेच सर्व समाज बांधव, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मिरवणूक प्रसंगी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती वाळकी गावाच्या प्रमुख मार्गाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वाळकी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंती प्रसंगी प्रमुख पाहुणे माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा परिषद सदस्य सतीश पाचपुते, प्रशांत बोडके यांनी समाज बांधवांना मोलाचे मार्गदर्शन, विचार व्यक्त केले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मंडळाचे अध्यक्ष नागोराव भोकरे, मोतीराम कराळे, साहेबराव मुकाडे, गणेश धनवे, श्रीरंग गारुडे, निवृत्ती काळे, लक्ष्मण गदारे, नामदेव काळे, प्रकाश कराळे, संभाजी धनवे, बाबुराव गायकवाड, आनंदा धनवे यांनी जयंती मिरवणुकीसाठी परिश्रम घेतले. वाळकी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती प्रसंगी आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी होऊन क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे बीट जमादार वाशिम पठाण, इक्बाल शेख, ज्ञानेश्वर गोरे यांनी जयंती मिरवणूक प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवला होता. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.